वाढदिवसाला होणारा अवांतर खर्च टाळत माजी आमदार श्यामसुंदर शिंदे यांचे सुपुत्र तथा लोहा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विक्रांत पाटील शिंदे यांनी मुलीच्या वसतिगृहाला आर्थिक मदत केली. नवीन मोंढा येथील मराठा सेवा संघाच्या मुलीच्या वसतिगृहाच्या इमारत बांधकामासाठी आर्थिक मदत करण्यात आली. विक्रांत शिंदे यांचा मंगळवारी वाढदिवस होता. वाढदिवसानिमित्त मित्रमंडळाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. मालेगाव रोड येथील संजय गांधी शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटपही करण्यात आले. विष्णुपुरी येथील अनाथ आश्रमात अन्नदान, शैक्षणिक साहित्याचे वाटप, कंधार येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप यासह इतर सामाजिक उपक्रम राबवून विक्रांत शिंदे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. वसतिगृहाला आर्थिक मदत केल्याबद्दल मराठा सेवा संघाचे मार्गदर्शक मधुकर देशमुख, इंजिनियर शेरा पाटील यांच्या वतीने विक्रांत शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष संकेत पाटील, जिल्हाध्यक्ष सुभाष कोल्हे, सोपान नेवल पाटील उपस्थित होते.
एक मिनिट. हो हो हो.
माझी मना
या या ठिकाणी विक्रांतदादा शिंदे यांच्या जन्मदिवसानिमित्त त्यांनी या मुलीच्या वसतिगृहाला या ठिकाणी भेट दिली आणि त्यांनी त्यांच्यातर त्यांच्यातर्फे या ठिकाणी हातभार म्हणून या हॉस्टेल चालवण्यासाठी एक हातभार म्हणून या ठिकाणी त्यांनी मदत या ठिकाणी दिलेली आहे. आणि आम्ही सर्व जे हॉस्टेलमधील आत्तापर्यंत शिकलेले सगळे विद्यार्थी असतील किंवा जे जे वसतिगृहासाठी या ठिकाणी दिवसरात्र मेहनत घेतात या सर्वांकडून विक्रांतदादा यांना दीर्घ आयुष्यासाठी या ठिकाणी शुभकामना देतो. त्याचबरोबर त्यांच्याकडून अशाच पद्धतीचं सामाजिक कार्य उत्तरोत्तर घडो हेच ह्या जन्मदिवसानिमित्त त्यांना सदिच्छा देतो.
मी खूप प्रसन्न झालो की मराठा समाज व काही इतर समाजाचे पण एवढ्या चांगल्या पद्धतीनं व्यवस्था सुव्यवस्था होत आहे, जेवणाची, खाण्याची, शिक्षणाची, राहण्याची. आणि ह्याबद्दल मला असं वाटलं की मला पण ही एक सेवा करण्याची मला ही एक संधी वाटली. इतर अवांतर खर्च करण्यापेक्षा, सेलिब्रेशन करण्यापेक्षा, बर्थडेचे म्हणजे केक कापण्यापेक्षा माझा जर इथं काही उपयोग होत असेल, मदत होत असेल तर त्याच्यात मी खूप आनंदी आहे आणि समाधानी आहे. आणि मला ही संधी भेटली की एवढ्या एका चांगल्या कामाला मी माझं थोड्या छोटेखानी योगदान देऊ शकतो, ह्याच्याबद्दल मला खूप चांगलं वाटत आहे. मला एक इन्स्पिरेशन म्हणजे एक प्रेरणादायक एक समाजसेवा कशी करावी आणि समाजाला काय देणं आहे त्याचा आपण कसा ते कसं पूर्ण करावं हे मला आज हे पाहायला भेटलं आहे. आणि ह्याबद्दल नक्कीच मी खूप संतुष्ट आणि समाधान आहे. नव्हती गरज आहे, काही गरज नव्हती.
थोडं
आभार आहे. सेवा करायची
एक मिनिट. हो हो हो.
माझी मनापासून इच्छा आहे की याचं तुम्हाला.